नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही एक प्रॉपर्टी आहे घराच्या स्वरूपात. तर बघूया three B H K full furnish घर पंचावन्न लाख रुपयामध्ये कसे काय आहे. तर घराच्या सुरुवातीला लोखंडी गेट आणि एंट्रीलाच कॉलमवर असलेलं एक डेकोरेटिव्ह लाईट डिझायनिंग मोठं गेट बघू शकता. घराचं एलिव्हेशन खूप छान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. फ्रंटला जे काही वॉल कंपाऊंड आहे त्यामध्ये लाईट डिझायनिंग केलेली आहे. सुरुवातीला यांनी कार पार्किंग आणि टू व्हीलर बसेल इतकी जागा ठेवलेली आहे. घराच्या हॉलमध्ये आलो असता सुरुवातीला सागवान गेट आहे आणि जे विंडो आहे त्याला अशा प्रकारे पडदे बसवलेले आहे. हॉल आहे, हॉलमध्ये टी व्ही पॅनल, वरती P O P, P O पीमध्ये संपूर्णतः light designing P O P आपल्याला दिसत आहे. आणि बघू शकता टी व्ही पॅनल अशा प्रकारे टी व्ही पॅनल केला आहे. आणि किचनमधून वरती जाण्यासाठी पायऱ्या आहे. वरती दोन बेडरूम बनलेले आहे. किचन अशा प्रकारे आहे. किचनचा ओटा, त्याच्यावरती असलेलं फर्निचर रॅक्स, देवपाट अशा प्रकारे किचन आहे. किचन फुल फर्निश केलेलं आहे. या ठिकाणी छोटा टेबल ठेवला आहे डायनिंगसाठी. हॉललाच लागून एक बेडरूम आहे. या बेडरूममध्ये दिवाण, बेडरूमची पी ओ पी केलेली आहे. बेडरूममध्ये कपाट, रॅक्स अशा प्रकारे पाहायला मिळेल. मास्टर बेडरूम आहे. बाजूलाच या ठिकाणी संडास बाथरूम आहे. खूप छोट्या जागेत सुंदर घर बांधलेलं आहे. अशा प्रकारे मास्टर बेडरूममधलं संडास बाथरूम आहे. खूप छान लोकेशनमध्ये हे घर विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.